नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे शनिवार बाजार भाग दोन हा व्हिडिओ आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, हा शनिवार बाजार शिरूर तालुका पुणे जिल्हा येथे हा बाजार भरत आहे. सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत हा बाजार असतो. तर मित्रांनो, ह्या बाजारच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे सर्व शेळी, लहान पिल्ले, बोकड सर्वांच्या किमती पाहणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा म्हणजे असे खूप छान सुंदर बाजारचे व्हिडिओ आपल्याला प्रत्येक वेळी पाहायला मिळतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खूप छान सुंदर हा बाजार आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या पिल्ले विक्रीसाठी येतात. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहा, नऊ महिन्याचा बिटलचा आहे, पंचवीस हजार रुपये किंमत सांगितली. आपलं गाव कोणतं?
शिरदवाडी.
सरदवाडी. तुमचा नंबर सांगताय का?
त्र्याहत्तर अठ्याहत्तर सत्तावन्न त्रेपन्न बेचाळीस.
हां, याची कमी सरस काय किंमत होईल का?
बावीस हजार फायनल.
फायनल बावीस हजार रुपये किंमत सांगितली. कोणाला पाहिजे असेल तर बघा, पाळायला घेऊ शकता आपण. हम्म, बिटलचा आहे.
बिट्टल जातीचा आहे.
बघा, तुमचा नंबर घेतलाय, जर को फोन जर आला तर तुमचा घरी येऊन सुद्धा घेऊन जातील.
कॉन्टॅक्ट करा.
हां, घेऊन जातील, नंबर दिलेला आहे. काय ना भाऊ, काय किंमत सांगितली त्यांची? किंमत काय सांगितली?
कोणची शाळेची?
हां,
बावीस हजार.
गामणी का खाटे आहेत?
खाटे.
खाटे आहेत. जोडीचे बावीस सांगितले काय? मागितलं का नाही?
मागितलं सतरा हजार.
होय.
बाबराव नगर.
बाबराव नगर. मी इथं खालती. हां हां, तुमच्या किती बिटलच्या?
सात शाळेत अजून बारकाले टावर आहेत.
हां, पाठी वगैरे असते ना विकायला?
पाठी आहेत.
दोन तीन आहे काय? मला नंबर सांगा तुमचा.
तेच नंबर आहे.
हाच नंबर आहे का? बरं बरं, माझा मी नंबर सांगतो मला, पाटींचा व्हिडिओ टाक सांगा मला.
हा टाकू ना. तुमचे आम्ही व्हिडिओ बघतो कवा बी.
होय, मग सांगा ना. धन्यवाद.
सांगा ना.
माझा
काय नाव करू म्हणले?
बीट
अंडा का कसं घ्यायला लागलं?
शंभर रुपयाला. भाव काय किंमत सांगितली पिल्लांची? सगळ्या पाठी का? दोनच बोकडे. काय किंमत आहे? अठराशे रुपये.
अठराशे.
अठराशे रुपये प्रत्येकी. चांगल्या पाठी आहेत पाळायला. कोणतं गाव तुमचं? बाबुल सर. किती शेळ्या आहेत? बावीस आहे का? अरे वा. तुमचा नंबर बिंबर सांगताय का? नाही का? होय, मोबाईल असल्या फायदा आहे. काय सांगितलं यांचं?
दोन पाट बोकड आहेत.
हां,
जोडीची किंमत सांगाय साडे दहा आहे, साडे नऊ पर्यंत मागणी झाली आहे. दहा हजार रुपये द्यायचे.
कितीची मग? दहा हजार रुपयाला द्यायचे. चांगले पाठी आहेत ना दोन्ही पण?
पाट बोकड आहे.
पाठ बोकड आहे. आणि याचं काय सांगितले?
याचं सांगाय साडेचार आहे, साडेतीनला द्यायचे.
साडेचार सांगायला आहे, साडेतीनला द्यायचा आहे. तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौदा. बोल ना. अठराशे सांगितलं ना. एक एक जुईचे सहा हजार रुपये, हे जुईचे साडेपाच. पाहिले का? हो गई.
काय किंमत आहे यांची?
सांगायला अडीच नाही.
सांगायला अडीच नाही, द्यायला
करू मागं पुढं.
पाठ आहे का बोकड? सगळे सगळे
बोकडे. हा, एक पाठ आहे फक्त एवढी.
होय.
अडीच लाख. व्हिडिओ काढ का?
व्हिडिओ चालू आहे, आपलं चॅनल आहे ना.
चला बोकडे बोकडे.
पहा चांगले पिल्ले आहेत.
हो, व्हिडिओ गाव घोडे घेऊ फक्त मी बोलत ना मला.
अहो ही तुमचा नंबर विंबर सांगावा लागेल मग.
हा नंबर सांगा तर मला लागेल ना.
सांगा नंबर तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ एकतीस ब्याऐंशी.
हं, आपलं गाव कोणतं?
गाव घोडेगाव.
घोडेगाव. तर पहा चांगले पिल्ले आहेत, मस्त पाळाय जोगते आहेत. त्यांनी नाव वगैरे सांगितलेलं आहे, त्यांचा नंबर सांगितलेला आहे. तुमच्याकडे काय उपलब्ध असतात ना?
हा कायम भेटतो.
कायम असतात त्यांच्याकडे, तर यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. पहा इकडं सगळा सर्व पिल्ल्यांचाच बाजार आहे. यांची काय किंमत आहे हो?
त्यांचे सांगायला सहा सहा हजार रुपये.
सांगायला सहा सहा हजार रुपये, कमी सरस करून देणार आहे.
कमी करून देणार.
अं, तुमचा नंबर विंबर देताय का?
नंबर आहे ना, घे ना.
सांगा नंबर.
सत्त्याण्णव बासष्ट चोवीस पासष्ट झिरो आठ.
गाव कोणतं?
गाव घोडेगाव.
घोडेगाव. तर पहा यांच्याकडे कायम विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
जावळी का? काय किंमत आहे याची?
हा हा तीन हजार रुपये.
काय किंमत सांगा आता? तीन हजार.
हा बघा की.
पहा याची तीन हजार किंमत आहे.
हा
हजार रुपयाला नाही व्हायचं का? हा नाही व्हायचं.
नाही ना माझी शेत.
घेतला असता आपण. यांची काय किंमत आहे?
किंमत सांगा त्याची बाबा. साडेपाच.
हां, सगळ्यांची
ह्याची दोन हजार रुपये.
दोन इंची साडेपाच आणि हे
हा हे एक त्यांचे पाच हजार रुपये. पाच हजार रुपये.
दोन इंची पाच हजार.
हा
आपले घरचेच आहेत.
घरची घरची.
नंबर बिंबर सांगताय?
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठावन्न दहा वीस फोर फोर.
हां, गाव कोणतं? तर पहा चांगले पिल्ले आहेत आणि यांचे घरगुती आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांच्याकडे घरी सुद्धा असतात विक्रीसाठी.
सहा हजार.
सहा हजार जोडी. काय कमी सरस यांची? पाहुणं काय किंमत आहे यांची? तीन हजार रुपये प्रत्येकी. काय किंमत आहे?
सव्वा सहा. काय आहे, फेसबुक आहे का नाही युट्यूबला आहे?
यूट्यूब चॅनल
कुठला आहे?
टाकळे
नाही पण नाव काय channel?
Kailas Gawade goat farm.
Kailas Gawade.
Goat farm. आपलं गाव कोणतं?
आम्ही लोणंदचं आहे.
लोणंदचे होय. किती बकऱ्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे दीडशे बकरे आहे.
नंबर बिंबर सांगताय तुमचा?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी बत्तीस ऐंशी.
तर पहा यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्याकडं घरी सुद्धा उपलब्ध असतात विक्रीसाठी. कोणाला पाहिजे असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. हे कसे मागितलेत?
जोडी तेरा हजार सांगतो. नर आहे दोन्ही, चारही नर आहे.
पहा चार हजार रुपये प्रत्येकी किंमत सांगा त्यात. हो काय किंमत सांगितली?
तीन तीन.
तीन तीन हजार रुपये प्रत्येकी. सगळे हे का नर आहे का मादी? सगळे नर आहे. काय कमी सरस नाही.
तुम्ही मागा हिशोबाने देतो तुम्हाला.
काय किंमत सांगितली?
सांगाल चार हजार रुपये मामा.
सांगायला चार हजार रुपये प्रत्येकी. सगळे नर आहे का मादे आहेत?
सगळे नाही रे सगळे बोकड.
सगळे नर आहेत. चार हजार रुपये.
साडेतीनला मागते मामा त्याला.
पाहुणे तुमचा दांडा एखाद्याचा डोळा घालतील बरं का.
याला द्यायचंच आहे मामा ते पण
हा काय
हा ते खाली जरा असं नीट एखाद्याचा डोळा सर.
बच्चा तुम्ही हातात घ्या ना. बरं हातात घ्या ना तुम्ही. बारीक आहे पण क्वालिटी ना करडे बघा कसे सगळे बोकड आहेत ते.
पहा चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत.
दादा तुमचा नंबर नाव
अमोल काटेकर.
नंबर सांगा.
ब्याण्णव बहात्तर झिरो एक एकावन्न एकतीस.
पत्ता पहा, हे घोडेगावचे आहेत आणि यांच्याकडे कायम पिल्ले विक्रीसाठी असतात.
घोडेगाव.
तर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आपण. खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत.
गावरान
काय नर आहे का मादी? मादी का? आपल्याला नर पाहिजे होता. काय किंमत सांगितली? दोन हजार. काय किंमत सांगितली हो? किंमत काय सांगितली याची? हा, कमी नाही होणार का काही? पंधराशेपर्यंत नाही? काय सांगता त्याचं?
सांगायला तीन हजार आहे.
फोटो आपलं
ना ना पंधराशे नाही, फायनल अडीच हजार होईल.
आपल्याला घ्यायचं एक पाळायला. कोणतं गाव आहे तुमचं?
हा देऊ ना, एकदम लांब लचक येणार आहे. त्याला काय ते मस्त आहे एकदम क्वालिटी.
काय काय आजाराला देते दोन दोन हजारचे त्याचा आजाराला घरापर्यंत गेला का दोन दिवसांनी गेला खालास संपला.
आजार नाही काय नाही काय नाही काय नाही, एकदम मस्त आहे.
यांची काय किंमत आहे? काय किंमत सांगितलं? मुडे हो, मुडे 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 नको, मुडे नको, मुडे नको. ही लावर आहे, लावरी हो.
राम राम पाहुणं, काय आणलंय? राम राम.
राम राम. बोला.
काय आणलंय?
हे काय विठ्ठलचा स्टॉक आहे ना.
काय सांगितलं यांचं?
सांगायला नऊ हजार रुपयांनी.
पिल्ले.
हा, सारे चारा खाते, दोन दोन तीन तीन महिने.
आणि शेळीचं काय सांगितले?
शेळीचे सांगायला अठरा हजार आहे, व्यवहाराला कमी जास्त होऊन जाईल.
गाभण आहे का?
हा, शेळी गाभण.
किती दिवसाचे?
एक दीड महिने, दोन महिन्याची गाभ.
याचे सगळे नर आहे का?
हा, हे दोन पाटे आहेत, बाकीचे नर आहेत, अजून चार आहेत आपल्याकडे. सारे विठ्ठलचे.
हा, चांगले पिल्ले आहेत, विठ्ठल क्रॉस आहे. तुमचा नंबर सांगा बरं.
एकोणऐंशी बहात्तर तीनशे नऊशे नऊ.
पत्ता?
अक्षय वाघ, घोडेगाव.
हा, चांगले पिल्ले आहेत त्यांच्याकडे, कायमस्वरूपी विक्रीसाठी असतात उपलब्ध. यांनी नंबर सांगितलेला आहे, नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. घेतली काय? गाभण आहे? खाटी आहे का? काय किंमत आहे ती? काय किंमत सांगितली?
सतरा हजार सतरा.
खाटी आहे का?
तुम्हाला काय फसवायचं काम नाही म्हणून कसं आपल्याला नाही
नाही, बरोबर आहे.
परवड माल काय नाही नाही ते नाही नाही.
हम्म.
खरं कसं आहे?
आहे ना, बरोबर आहे ना.
तुम्हाला माहिती आहे का ती खाटी निघली म्हणजे आम्ही रामलिंगचे.
कुठले आहे तुम्ही? रामलिंगचे आहे, जवळच आहे मग.
सांगून दिली म्हणजे बरं.
हां हां, टाकळे आहे.
आता बोकडच नाही तर काय करायचं?
हा, राम राम दादा, नमस्कार.
बाकी आपला माल आहे जरा. आहेत ना गाबणे शाळेत आहेत, पिल्लावाले आहेत.
काय किंमत सांगितली यांची?
सरासरी अठरा हजार सांगितलेली.
सरासरी अठरा हजार.
हा, गाबण्याचं काही पिल्लावाले आहेत.
सर सकट घेतलं तर अठरा हजार.
हा,
आणि निवडून म्हणले हो
एवढं म्हणलं मग हिचे बत्तीस हजार एकीचे पिल्लावालीचे.
एकटीचे बत्तीस आहे. किती पिल्ले आहे तिला?
दोन पाठबोकडे.
होय. ह्या पाटीचे काय सांगितले?
हिचे सतरा हजार सांगितले.
तुमचा नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर बावीस त्रेचाळीस एक्कावन्न.
पहा, चांगल्या शेळ्या आहेत त्यांच्याकडं. कुणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
पाठबोकडचे. फाटी नाही राव.
आणि अं, याची काय किंमत सांगितली?
त्याचे छत्तीस हजार.
पहा, कोठाचा बोकडा आहे,
एक दात लावला.
एक दात लावलाय, छत्तीस हजार रुपये किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर अं, नंबरवरती यांच्या कॉन्टॅक्ट करू शकता.
बत्तीस हजार पाचशेला मागे देत.
होय, नाही चांगलं आहे.